पाटोदा येथे होत असलेले कॉन्क्रीट रस्त्याचे बांधकाम इस्टिमेटप्रमाणे करावे, गावकऱ्यांची मागणी. नायगाव तालुक्यातील पाटोद्यातील रस्त्याच्या कामांना सुरुवात झाली आहे, परंतु या कामांचा दर्जा निकृष्ट होत असून इस्टिमेटप्रमाणे एकही साहित्य वापरण्यात येत नसून त्यात भ्रष्टाचार होत असल्याची ओरड नागरिकांनी केली आहे. विशेष म्हणजे बांधकाम करण्यात येणारा रस्ता पुढे काम चालू मागे लगेच त्याला भेगा पडत आहेत. रस्त्याच्या कामासंबंधी चौकशी क्वालिटी कंट्रोल विभागाकडून करण्यात यावी. सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता तयार करताना प्रथम आवश्यक ते खोदकाम करणे आवश्यक असते. त्यामुळे इस्टिमेटप्रमाणे साहित्य टाकून त्यावर मुरूम टाकून रोड रोलरने दबाई करावी लागते. त्यानंतर सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा थर टाकण्यात येतो. परंतु असे न करता ठेकेदारांनी चक्क डांबरीकरणाचा रस्ता पूर्ण फोडून त्यातून निघालेले मटेरियल पुन्हा त्याच ठिकाणी वापरण्यात येत आहे. गिट्टीचा माल तयार करून थातूर मातूर चुरा तसेच भर या ठिकाणी टाकण्यात आलेली आहे व कॉन्क्रीटचा रस्ता करत आहेत. अंदाजपत्रकानुसार कोणतेही मापदंड वापरण्यात येत नाहीत. त्याची चौकशी करून संबंधित ठेकेदारासहित त्या सुपरव्हायझन करणाऱ्या अभियंत्यावर कार्यवाही करावी व इस्टिमेटप्रमाणे दर्जेदार रस्ता करून द्यावे, अशी मागणी सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालय नायगाव येथे दिगंबर शिंदे व गावातील अनेक नागरिकांनी निवेदनाद्वारे स्वाक्षऱ्या करून मागणी केली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांनी हे बोगस काम तुरंत थांबवून चौकशी करावी, योग्य काम करावे, अशी रास्त मागणी जनते.